त्या पत्नीचं जिथं कुंकू पुसले ती आमची भगिनी आणि त्यांची मुलगी, मुलं यांची आर्त हाक ऐकून एक आम्ही माणूस आहेत, इथे जात म्हणून नाही, महाराष्ट्र धर्म म्हणून, शाहू फुले आंबेडकर अहिल्याचा महाराष्ट्र म्हणून आज आम्ही उपस्थित आहेत. संतोष अण्णा सारख्या एक निष्प्रभ व्यक्तिमत्व, एक गरीब घरातला, पाच पत्र्याचं घर आहे त्या माणसाचं, त्या माणसाची ज्या निर्घृण पद्धतीने हत्या केली त्याचा हिशोब बीड नाही तर महाराष्ट्र मागतोय. आणि म्हणून माझं असं मागणं आहे की आरोपींना फाशी दिली पाहिजे आणि जे ज्यांनी कोणी मास्टर माइंड प्लान आखला त्या मास्टर माइंडला सुद्धा गजा आड केलं पाहिजे. बीडमध्ये ही दहशत कशासाठी आहे, काय म्हणून आहे? बीडच्या जनतेत ही दहशत कुणी पसरवलेली आहे? सहज आहे, त्याला उचलून ने, त्याला फरार कर, त्याला किडनॅप कर. अरे बीड आहे का बिहार आहे? परंतु या बीडचा बिहार आम्ही होऊ देणार नाही आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत संतोष अण्णा यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी म्हणून रस्त्यावरची लढाई लढू. हा विषय राजकारणाचा नाही, हा मातीचा विषय, माणुसकीचा विषय. त्यामुळे आम्ही घाबरणार नाही. उलट त्यांच्या मुलांसोबत, त्यांच्या पत्नीसोबत खांद्याला खांदा लावून किंवा त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढे होऊन आम्ही न्याय मागणार. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. या निकम्या गृहमंत्र्यांना, फडणवीसांना मला सांगणं आहे, मस्साजोगला तुम्ही पर्यटन म्हणलात आणि हिनवलात. अहो एवढे सक्षम कर्तबगार असाल ना तर जा इथे बीडमध्ये या, इथे येऊन परिस्थिती पहा, त्या कुटुंबाला भेटा. मंत्री तर भेटत नाहीत, हिंमत आहे का नाही कोणास ठाऊक, गृहमंत्री भेटत नाही. आणि जे भेटतायत नेते त्यांचं तुम्ही नावं ठेवताय, त्यांना तुम्ही म्हणताय पर्यटन करताय. या कुटुंबाने न्याय कोणाकडे मागायचा? लोकशाही आहे का नाही? या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आणि संतोष अण्णांना न्याय देण्यासाठी ही लढाई चालू राहील.
एक हिंदीमध्ये.